पुढारीचं चेअरमन एमिरेट्स मुख्य संपादक पत्र महर्षी पद्मश्री डॉक्टर pratapsinh jadhav यांचा 80वा वाढदिवस कोल्हापूरमध्ये मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या निमित्तानं पोलीस परेड ग्राउंडवरती पार पडलेल्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्यामध्ये डॉक्टर pratapsinh jadhav आणि त्यांच्या पत्नी गीतादेवी जाधव यांचा नागरी सत्कार करण्यात आला. शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. डॉक्टर जाधव यांच्या 80 वर्षांच्या कारकिर्दीचा आढावा घेणाऱ्या सिंहायन या आत्मचरित्राचं प्रकाशनही यावेळी संपन्न झालं. कसा रंगला हा सोहळा बघूया.
खरं तर मी माझा वाढदिवस सार्वजनिकरित्या कधीही साजरा केला नाही. पुढारीचा 1 जानेवारी हा वर्धापन दिन हा जणू माझा वाढदिवस आहे असं समजून सर्व लोक येत होते, तर तोच मी माझा वाढदिवस समजत होतो. आग्रहाखातर आज प्रथमच हा 80वा वाढदिवस साजरा होत आहे. आपले आभार व्यक्त करण्यासाठी माझ्या शब्दकोशात शब्द नाहीये, परंतु आपल्या या ऋणातून मुक्त व्हावं असं मला वाटत नाही. आपले हे ऋणच ही माझ्या मर्मबंधातील ठेव आहे. ज्या कोल्हापूर नगरीत माझा जन्म झाला, ज्या पंचगंगेच्या पाण्यात जशी रग आहे तशी धगही आहे, ज्या पंचगंगेच्या तांबड्या मातीनं मला अन्यायाशी झुंजण्याची, ताठ मानेनं जगण्याची आणि स्वाभिमानानं जगण्याची प्रेरणा दिली, निर्भीड पत्रकारासाठी लागणारी तलवारची धार माझ्या लेखणीला दिली, त्या करवीर नगरीचं महात्म्य किती वर्णन करावं. पण त्या करवीर नगरीबरोबरच या सगळ्या बसलेल्या करवीरकरांचं महात्म्यही काही कमी नाही. मी नेहमी म्हणत असतो, मला गोविंदग्रजांची महाराष्ट्र गौरव आठवतो. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा बकुळ फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा. हा महाराष्ट्र गौरव कोल्हापूरला तंतोतंत लागू पडतो.
खरं सांगू का, आम्ही कोल्हापूरकर मोठे इरसाल. कोणी आरे म्हणलं तर त्याला लगेच का रे म्हणून आम्ही शड्डू ठोकणारच. कोल्हापुरी माणूस हा रोखठोक आहे. त्याच्यात ज्याप्रमाणे गुळाचा गोडवा आहे त्याचप्रमाणे लवंगी मिरचीचा झटकाही आहे. हे परस्पर विरोधी गुण त्याच्या स्वभावात मात्र गंमत आहे बघा, गुन्ह्या गोविंदानं राहतात. मित्रांनो, पुढारी हे नाव माझ्या वडिलांनी कसं घेतलं हे एक दिलचस्प कहाणी आहे. मोतीलाल नेहरू अलाहाबादमध्ये दी लीडर हे वृत्तपत्र चालवत होते. ते बंद झाल्यानंतर वडिलांनी दी लीडरचं मराठी भाषांतर करून पुढारी हा शब्द घेतला. अशी ही पुढारीची उत्पत्ती दिलचस्प आहे. पण त्याही पुढे मी तुम्हाला जाऊन सांगतो, पुढारी हा शब्द नेता या संस्कृत भाषेतील शब्दाचा समानार्थी शब्द आहे. पुढारी आणि नेता, जो अनुयायांना आपल्याबरोबर घेऊन जातो तो नेता, आणि जो अनुयायांच्या बरोबर आता पुढं राहून नेतृत्व करतो तो पुढारी. इंग्रजीमध्ये याला लीडिंग फ्रॉम the front असं म्हणतात. म्हणून मला आपल्याला नम्रपूर्वक सगळ्या व्यासपीठाला सांगायचं आहे, ह्या नेता आणि पुढारीमधला फरक की आपण व्यासपीठावरील सर्व राजकीय मंडळी नेते जरूर आहात, पण मी मात्र पुढारी आहे याची नोंद घ्या. आज या ठिकाणी माझं आत्मचरित्र CIN याचं प्रकाशन सर्व मान्यवरांच्या उपस्थित झालं. CIN, तुम्हाला प्रश्न पडला असेल, नाव CIN म्हणजे काय? सिंह आणि अयन या दोन शब्दाचा हा CIN. Iron म्हणजे मार्गक्रमण, सिंहाचं मार्गक्रमण म्हणजे CIN. तर त्या माझ्या ह्या वाटचालीचा हा आढावा आहे. मला काही सांगायचंय हे लक्षात आल्यावरच मी आत्मचरित्र लिहिण्याचा निर्णय घेतला. 80 वर्षाच्या वाटचालीचा लेखाजोखा आज प्रकाशित झालेल्या CIN मध्ये या माझ्या आत्मचरित्रात मांडलाय. मी पुढारीचा संपादक म्हणून 50 वर्षाहून अधिक काळ लोकशिक्षणाचं काम करत आलो आहे. त्यामुळं माझ्या या आत्मचरित्रात माझ्या वैयक्तिक जीवनातील घडामोडीपेक्षाही गेल्या 50-60 वर्षातील सामाजिक, राजकीय अशा सर्व घटनांचा कालखंड यामध्ये शब्दबद्ध झालेला आहे. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू ते आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंतचा आढावा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब ते आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्यापर्यंतचा सर्व राजकीय घडामोडीचा ताळेबंद या आत्मचरित्रात पाहायला मिळेल. ज्योतिबा मंदिर परिसर, ते मी मुद्दाम आठवण करून देतो की पवारसाहेबच मुख्यमंत्री होते त्यावेळा त्यांनी ज्योतिबा विकासाचं काढलं, पण त्यांनी सांगितलं की ज्योतिबा विकास आपण करत आहोत, पण हे पैसे जनतेतून जमवायचे आहेत, आपण कोणी म्हणजे शासन काही देणार नाही. त्यावेळेला धैर्यशील मानेंचे आजोबा बाळासाहेब माने होते खासदार, त्यांनी उठून सांगितलं, पवारसाहेब हे जर काम असेल तर इथं एक व्यक्ती करू शकते, त्यांना मिटिंगला बोलवा. ते म्हणले कोण? तर त्यांनी सांगितलं पुढारीचे बाळासाहेब जाधव. मला बोलून घेतलं, मला पवार साहेबांनी सांगितलं असं असं आपल्याला पैसे जमवायचे आहेत आणि ज्योतिबाचा विकास करायचा आहे. मी म्हटलं साहेब मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, मी तुम्हाला पैसे जमवून देतो, पण विकास जो करायचा आहे तो बाकी म्हणजे कलेक्टर किंवा यांनी करावा. त्याप्रमाणे पैसे जमा केले, 5 कोटी जमवून आपण ज्योतिबाचा परिसराचा विकास केला. माझ्या या पत्रकारितेच्या प्रदीर्घ कारकिर्दीत अनेक स्थित्यंतर मी अनुभवली. म्हणजे ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान ह्याचा विस्फोट झालेला आहे. आताच्या डिजिटल माध्यमामुळं पत्रकारितेचं आमूग्र बदल झालाय. पूर्वी पत्रकारितेत काम करणारे, वृत्तपत्रात काम करणारे आम्हीच काही जण पत्रकार होतो, पण आता तुम्ही सर्वजण पत्रकार झालेला आहात. आता मोबाईलवर, युट्यूबवर, व्हॉट्सॲपवर तुम्ही बातम्या बघता, पुढे पाठवता, काही वेळा स्वतःचा व्हिडिओ तयार करता, तो व्हायरल करता. आज प्रत्येक माणूस पत्रकार झालेला आहे, हे मी माझ्या प्रदीर्घ वाटचालीत अनुभवलेलं आहे. आता AI आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर डीप फेक न्यूजचं पेव फुटलंय. मित्रांनो, माझ्या पत्रकार मित्रांनो मी सांगतो, काळाप्रमाणे माध्यमांची आयुध बदलत राहतील, काळाप्रमाणे माध्यमांची आयुध बदलत राहतील, मात्र पत्रकारितेचा आत्मा कोणता? पत्रकारितेचा आत्मा म्हणजे विश्वासार्हता. तर हे शाश्वत मूल्य बदलत नाही, याचं मात्र आपण भान ठेवा. मित्रांनो, आज मी वयाची 80 वर्षे पूर्ण केली. तुम्हाला वाटत असेल की आता मी रिटायर कधी होणार.
पण पत्रकाराच्या बाबतीत असं म्हणतात, journalist may get tired but never retires. त्यामुळे मी काही रिटायर होणार नाही आहे. मी माझ्या चिरंजीवाला योगेशला मला 75 वर्षे झाली त्यावेळेला चेअरमन करून टाकलं, पण मी आता संपादक आहे, नोकरीला आहे त्याच्याकडं.
खरं तर आजचा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये मंचावर मंचासमोर बसलेली सगळी मंडळी बघितल्यानंतर सहज माझ्या डोक्यात विचार आला की कालच आम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतली, हे सगळे लोक इथे येणाऱ्या माहिती असतं तर कालच्या ऐवजी इथेच आज मंत्रिमंडळाची बैठक घेता आली असती आणि सभापती आणि अध्यक्ष आणि सगळे प्रमुख विरोधी पक्षातले नेते देखील या ठिकाणी आहे, त्यामुळे एखादं अधिवेशन देखील या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे घेता आलं असतं. पण मला असं वाटतं की हेच प्रेम जे बाळासाहेबांनी या ठिकाणी कमावलं आहे की बाळासाहेबांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे आणि त्याकरता आपण गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटणं, मला असं वाटतं की त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीचं जर काही फलित असेल तर त्यांनी समाजामधलं हे जे प्रेम कमावलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो. सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा आपल्या संस्कृतीत याकरता आपण करतो की असं मानलं जातं की 80 वर्ष जो व्यक्ती पूर्ण करतो त्यांनी 1000 पौर्णिमेचे चंद्र बघितले आहेत, एवढा त्याचा अनुभव आहे. अशा प्रकारचा सहस्त्रचंद्र दर्शनाचा त्या ठिकाणी अर्थ आहे. पण सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा आपण याकरता साजरा करतो की जसं त्यांनी 1000 पौर्णिमेचे चंद्र पाहिले असतात तसंच त्यांनी जीवनामध्ये 1000 अमावस्या देखील बघितलेल्या असतात आणि त्या अमावस्यांचा सामना करत हे 1000 चंद्र बघणारे आपल्या आयुष्याच्या या 80व्या वर्षी ज्यावेळेस सिंहावलोकन करतात त्यावेळी जीवनामध्ये जे काही कमावलेलं असतं, जीवनामध्ये जे काही त्या ठिकाणी केलेलं असतं, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिपाक म्हणजे हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे. हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आपण या ठिकाणी सगळे मिळून करतो आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतानाच आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी रामायणासारखं सिंहायन हे आपल्या पुढे आज या ठिकाणी प्रकाशित झालंय. आणि सिंहायन हे केवळ आत्मचरित्र नाहीये, तर एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक, आर्थिक अशा सगळ्या औद्योगिक अशा सगळ्या जडणघडणीचा, इतिहासाचा, प्रवासाचा मागोवा हा बाळासाहेबांच्या नजरेतनं आपण त्या ठिकाणी पाहतो. महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय घटना त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे पवार साहेबांनी जे सरकार बनवलं होतं तिथपासनं तर मी आणि शिंदे साहेबांनी बनवलेलं सरकार, या महाराष्ट्रातल्या ज्या ऍक्सिडेंटल घटना आहेत या सगळ्या घटनांचा योग्य अशा प्रकारचा मागोवा हा बाळासाहेबांनी त्या ठिकाणी घेतलेला आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतो. पण या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी इमर्जन्सीचा कालखंड आहे त्यावेळी जी काही एक वृत्तपत्रांची गळचेपी झाली होती त्या संदर्भात परखडपणे लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या निर्णयांसंदर्भात अतिशय परखडपणे हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. मुळातच त्यांचं संपूर्ण चरित्र कसं घडलं हे आपल्याला पाहायला मिळतं. एक दैदिप्यमान अशा प्रकारची परंपरा त्यांच्याकडे अतिशय तरुण वयात आली. म्हणजे माझ्या जन्माच्याही एक वर्ष आधी बाळासाहेब हे पुढारीचे संपादक झाले. त्यामुळे अतिशय तरुण वयामध्ये ही सगळी जबाबदारी त्यांनी घेतल्यानंतर आणि पुढारीकारांचा तो वारसा की जो अतिशय परखड वारसा होता, ज्या वारसामध्ये कुठेतरी एक विचारांचा अशा प्रकारचा तो वारसा होता ज्यामध्ये पत्रकारिता व्यवसाय नव्हता, पत्रकारिता ही जाणीव होती आणि त्या जाणीवेचा विचार करत ही पत्रकारिता पुढे न्यायची अशा प्रकारच्या कालखंडामध्ये त्यांनी हा संपूर्ण वसा हातामध्ये घेतला. आणि आता जवळपास गेले 55-56 वर्ष हा वसा ज्याप्रमाणे ते अतिशय व्रतस्थ अशा पद्धतीनं चालवतायत, कुठेही विचारांची तडजोड करायची नाही अशा पद्धतीनं हा वसा त्यांनी चालवला. आणि म्हणूनच आज मला असं वाटतं की हा जो कृतार्थ सोहळा या ठिकाणी आहे, त्यांचंही भाषण आपण ऐकलं. एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस सिंहावलोकन केल्यानंतर आपण काय केलंय याच्याबद्दल समाधान वाटतं, मला असं वाटतं की त्यानंतरच खऱ्या अर्थानं जीवनाचा मार्ग त्या व्यक्तीला सापडला. शेवटी व्यक्ती रिटायर होऊ शकतो पण विचार कधी रिटायर होत नाही आणि त्यांनी विचार म्हणून काम केलेलं आहे. आणि म्हणूनच 80व्या वर्षी या ठिकाणी जाधव साहेबांनी हा विचार मांडला की मला सेवा करायची आहे. त्यामुळे आता चेअरमनशिप योगेशजींना सोपवली आहे, पण माझ्यातला पत्रकार काही संपणार नाही. तो पत्रकार सेवा करत राहील, आवश्यकता असेल तिथे आसूड ओढत राहील, विचार द्यायचे असतील तिथे विचार हे मी देतच राहील. खरं म्हणजे हे आत्मचरित्र मी पाहत होतो, त्या आत्मचरित्रामध्ये काही सुरुवातीच्या काळातले बाळासाहेबांचे फोटो मी बघितले आणि मला असं वाटलं की पत्रकारितेत येण्याच्या ऐवजी जर मराठी सिनेमामध्ये गेले असते तर रमेश देव यांना तर नक्कीच कॉम्पिटिशन यांनी दिली असती, असं अतिशय राजबिंडे अशा प्रकारचे त्यांचे फोटो हे मला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. पण मला असं वाटतं की सिनेमातले हिरो होण्यापेक्षा त्यांनी पत्रकारितेतले हिरो होण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातनं पुढारीचं काम हे इतकं मोठं केलं. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की बाळासाहेबांसोबत जेवढे वेळा बसतो त्या त्यावेळी इतिहासातले अतिशय महत्वाचे दाखले त्या ठिकाणी मिळतात. आणि बाळासाहेब मगाशी पुढारीबद्दल बोलले, ते सर्टिफिकेट तर त्यांना मोदीजींनी दिलंय. कारण मोदीजी त्यांना ज्यावेळेस कार्यक्रमाकरता आले होते, आम्ही सगळेच होतो. मोदीजी म्हणाले, बाळासाहेब मराठीत बोलले, कारण मोदीजींना मराठी बोलता येतं, त्यामुळे ते म्हणाले, बाळासाहेब आम्ही जनतेचे पुढारी आणि तुम्ही आमचे पुढारी. त्यामुळे ते पुढारी पण हे त्यांना मोदीजींनी देखील दिलंय आणि समाजाने देखील हे पुढारी पण त्यांना दिलंय.
एखाद्याने आपल्या आयुष्यात 1000 पौर्णिमा म्हणजे 1000 पूर्णचंद्र पाहिल्यानंतर सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा साजरा होतो. खरं तर हा एक कौटुंबिक सोहळा असतो, पारिवारिक सोहळा असतो, परंतु बाळासाहेबांचं, आपल्या जाधव साहेबांचा परिवार आणि हे कुटुंब एवढं मोठं आहे, एवढा अथांग असा समुदाय त्यांच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहे. यावरून त्यांची लोकप्रियता किती आहे हे आपल्याला दिसून येते. पत्रकारितेशी कुठलीही तडजोड न करता पत्रकारिता करणं सोपं नाही आहे आणि ते काम निरपेक्ष भावनेने बाळासाहेबांनी केलं. पुढारीचा पसारा वाढवला. आज कोल्हापूरचा पुढारी महाराष्ट्राच्या बाहेरही सर्व दूर पसरलेला आणि म्हणून पुढारी मराठी माणसाचा आवाज म्हणून काम करतोय, नेहमी न्यायाची आणि सत्याची बाजू मांडतोय. पुढारी नंबर 1 होण्यासाठी नव्हे तर राष्ट्रधर्म म्हणून पत्रकारिता करतोय. त्यांच्या आत्मकथेलाही खुद्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी प्रस्तावना दिलेली आहे आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांची मैत्री सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यावर मी जास्त बोलू इच्छित नाही. आणि तुम्ही देशाचे प्रधानमंत्री व्हाल असं बाळासाहेबांनी 2013 साली मोदीजींना सांगितलं होतं. एवढं जे काही दूरदर्शीपणा त्यांच्यामध्ये होता, जयंतराव हसतायत. मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी बाळासाहेबांना फोन केला, मी पंतप्रधान होईन हे अभ्यास पूर्णपणे सांगणारे तुम्ही देशातले एकमेव संपादक होता असं आवर्जून त्यांनी सांगितलं. बाळासाहेबांना त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला देखील बाळासाहेबांची आमची आठवण येते, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची आठवण येते. बाळासाहेब ते आमचेही आणि हेही बाळासाहेब. खरं म्हणजे बाळासाहेबांना आम्ही दैवत मानतो आणि तोच आदर या बाळासाहेबांच्या विषयी देखील आमच्या मनामध्ये आहे, हे देखील मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो. दोघांमध्ये साम्य ही दोघांची लेखणी तोपेसारखी धडधडणारी. आता मी पुस्तकात पाहिलं, एक अग्रलेख लिहिला होता, ज्वलंत अग्रलेख, एकदम आक्रमक अग्रलेख. तेव्हा बाळासाहेबांनी, शिवसेना प्रमुखांनी बाळासाहेबांना फोन केला आणि त्यांचा गौरव केला की खऱ्या अर्थाने कोल्हापूरला न्याय देण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक खरा पुढारी अवतरलाय आणि असंच लढत राहा, असेच पुढे जात राहा. आणि त्यांनी सरकारला देखील सांगितलं, हिंमत असेल तर या बाळासाहेबांवर कारवाई करून दाखवा. आता दोन बाळासाहेब एकत्र आल्यानंतर कुठलं सरकार या विस्तवाशी पंगा घेईल? खरं म्हणजे अनेकांना पुढारी करणारा हा पुढारी आहे आणि म्हणून आम्ही राजकीय नेते असले तरी खरे पुढारी इथं मागे बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे सगळ्या चाव्या असतात. कधी कुठली चावी फिरवायची ते फिरवत असतात आणि ते आम्ही पाहिलेलं आहे.
डॉक्टर ग गो जाधव साहेब यांच्या प्रबोधनपर विचारांचा वारसा पुढारीचे सध्याचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी समर्थपणे पुढे नेलेला आपण सगळेजण पाहतोय. पिता पुत्र दोघांनी पद्मश्री पुरस्कार प्राप्त होणं ही पत्रकारितेतली क्षेत्रातील एक प्रेरणादायी घटना आहे, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. बाळासाहेबांनी पुढारीच्या माध्यमातून तुमच्या माझ्या ग्रामीण भागातल्या जनतेचा आवाज बुलंद केला आणि नव्या युगामध्ये त्या परंपरेला आधुनिकतेची जोड दिली. त्यांचे पुत्र योगेश जाधव यांनी पुढारी समूहाला पुढारी चॅनल आणि टोमॅटो FM सारख्या माध्यमांनी डिजिटल युगाशी अतिशय यशस्वीपणे जोडलेलं आपण सगळेजण अनुभवतोय. पुढारी संपादकीय भूमिकेतून बाळासाहेबांनी शासनाच्या धोरणावर अनेकदा टीका देखील केली, पण तो नेहमी विधायक स्वरूपाची होती. त्यांच्या लिखाणात संघर्ष आहे, मात्र विखार कधी नव्हता. कायम संतुलन हेच त्यांच्या पत्रकारितेचं खरं सौंदर्य हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. बाळासाहेबांचं मोठेपण असं आहे की ते केवळ वडिलांची कीर्ती सांगत बसले नाही, वस्तुनिष्ठ वार्तांकन आणि साक्षेपी अग्रलेख यावर त्यांनी नेहमीच भर राहिला. पुढारी तसं बघितलं तर हा इथल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य अशा प्रकारचा भाग बनलेला आहे. एखाद्या वृत्तपत्रांनी असं लोकांच्या मनामध्ये घराघरामध्ये स्थान मिळवण्याचं हे एक दुर्मिळ उदाहरण आहे. पुढारीच्या सुवर्ण महोत्सवासाठी त्यावेळेसचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आलेले होते. पुढारीच्या हिरक महोत्सवाला भारतरत्न लता मंगेशकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या आणि पुढारीच्या अमृत महोत्सवाला विद्यमान पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून उपस्थित होते. त्यामुळं त्यावेळेस मोदी साहेबांनी देखील माननीय बाळासाहेब आणि पुढारीच्या सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्रभक्ती पत्रकारितेचा गौरव केलेला होता.
की आज पंचगंगेला अनेकदा पूर येतो हे माझ्या पाहण्यात आहे, पण कोल्हापुरामध्ये या सत्काराच्या निमित्तानं लोकगंगेचा महापूर आज या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि नेमकं ते चित्र डॉक्टर pratapsinh jadhav यांच्या या सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. पुढारी ही एक संस्था आहे, गेले अनेक वर्ष कोल्हापूरचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये मोलाचे काम करण्याची भूमिका ही पुढाऱ्यांनी घेतली. की इथले जे जे प्रश्न लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत त्यासाठी पुढारीचं योगदान हे कधी विसरू शकत नाही. ऊसाची किंमत असो, अन्य प्रकार असो, सीमा भागाचा बेळगावचा प्रश्न असो, जिथं जिथं समस्या आहे, संघर्ष आहे, लोकांच्यात अस्वस्थ, तिथं पुढारी जाऊन पोचतोय. आणि त्यामुळं साहजिकच आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये त्यांनी एक स्थान आपलं कोरलेलं आहे. मला आठवतंय, राजीव गांधी देशाचे प्रधानमंत्री असताना मी राजीव गांधींना घेऊन पुढारीकरांच्या कार्यक्रमाला गेलो होतो. आणखीन काही कार्यक्रमाला माझी उपस्थिती होती आणि त्या प्रत्येक वेळेला एकच गोष्ट बघायला मिळाली की नवीन लोकांना एकत्रित करून आपल्या विचाराचा विस्तार वाढेल कसा याची काळजी ही पुढारीकरांनी नेहमीच घेतली.
प्रतापरावांनी पत्रकारितेमध्ये अनेक लोकांची केलेली आहे 80-80. प्रतापरावांनी पत्रकारितेमध्ये अनेक लोकांची केलेली आहे 80-80, म्हणूनच तुम्ही पूर्ण केलेले आहेत वर्ष 80. लोक तुम्हाला विचारताय तुमची तब्येत आहे कैशी, लोक तुम्हाला विचारतायत की तुमची तब्येत आहे कैशी, तुम्ही सांगताय मी तर वर्ष केलेली आहेत पूर्ण 80. Kolhapur आहे ज्यांचं गाव, Kolhapur आहे ज्यांचं गाव, ते आहे प्रतापराव. तुम्हाला फक्त आहे पत्रकारितेची हाव, तुम्हाला फक्त आहे पत्रकारितेची हाव, म्हणून साऱ्या महाराष्ट्रामध्ये गाजते तुमचं नाव. माझ्या पाठीशी अनेक वेळेला उभा राहिला पुढारी, माझ्या पाठीशी अनेक वेळेला उभा राहिला पुढारी, म्हणून मी 10 वर्षे केली पंढरीची वारी. हे सगळे नेते आलेले आहेत तुमच्या दारी, हे सगळे नेते आलेले आहेत तुमच्या दारी, कारण तुम्ही पत्रकार आहात फार भारी.